नमस्कार मित्रांनो मराठी ज्ञानगंगा यूट्यूब चॅनलवरती मी नसीर पठाण आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो आपण बघतोय गौतम पब्लिक स्कूलची लॉन अतिशय सुंदर अशी ही लॉन आणि हे माइज गार्डनचे बॉटनिकल गार्डन, गार्डन। तिकडे आपण बघू शकतो माइज गार्डन आज रविवारचा दिवस आहे सर्व शाळेमध्ये स्वच्छता सुरू आहे आपण बघू शकता शाळेचे सेवक स्वच्छता आहेत त्याचबरोबर तुळशी बागेचं आणि पुदिन्याचं लागवड करण्याचं काम सुरू आहे आणि बाकी सर्व हाऊस मास्टर आणि विद्यार्थी त्यांच्या त्यांच्या कामामध्ये संडे जरी असला तरी आमच्या शाळेची रुटीन जी आहे दिनचर्या जी आहे ती ठरलेली असते त्या ठरलेल्याप्रमाणे सर्व मास्टर हाऊसची मिटिंग येत आहे आणि काही विद्यार्थी प्रॅक्टिससाठी ग्राउंडवर जात आहे आता बरेचसे खेळाच्या स्पर्धा सुरू आहे क्रिकेट असेल हॉकी असेल या स्पर्धा हॉलीबॉल असेल या स्पर्धा सुरू आहे आणि त्याच्या प्रॅक्टिससाठी आता ही मॅट जी चालली क्रिकेट क्रिकेट चा चा हे क्रिकेटचे खेळाडू आहे क्रिकेट खेळायला प्रॅक्टिस करण्यासाठी जात आहे आणि हा सकाळी साधारणपणे आठ पंचेचाळीसचा वेळ झालेला आहे पावणे नऊचा हा वेळ आहे आणि त्या टाईमचा व्ह्यू मी तुम्हाला दाखवतो आहे सकाळी आठ पंचेचाळीसचं हे वातावरण आज मस्तपैकी ऊन वगैरे पडलेलं आहे सूर्य आज दर्शन दिलेलं आहे सूर्य निघालेला आहे इथे बघू शकतो आपण यत्तास आठवी आणि नववीच्या मुलांची संडे मीटिंग जी आहे ती कंडक्ट केली जात आहे या हॉस्टेल नंबर तीनमध्ये असलेली हे सर्व विद्यार्थी आहेत आठवी आणि नववीचे विद्यार्थी त्यांचे हाऊस मास्टर श्री राजेंद्र सर आणि इसाक सर आपल्या समोर आहे ते विद्यार्थ्यांची मीटिंग घेत आहे आपण ऐकूया मीटिंगमध्ये काय चालतं ते Motions, and actually they are keeping the eye on us so what you are doing how you are whether you are in discipline or not whether you are talking in English or not Some students are there unnecessary they like to break the discipline so we are we are going to catch hold that moments understood and that yesterday also I told you that that moments we are going to record in a mobile, अँड दॅट सेम विडिओ यू आर गोईंग टू सेंड यूअर पॅरेंट्स बिकॉज टीच अन एव्हरी थिंग नाव इट वील बी रेकॉर्डेड वेदर यू आर इन द क्लास रूम वेदर यू आर इन द हाऊ वेदर यू आर गोईंग ऑर द गव्ह वेदर यू आर गोईंग टू वर्स द मेस इफ इन इन डिसिप्टिन आकर्स दॅट युअर पॅरेंट्स वीड बी कॉल दे वि वी बी इनफॉर्म आणि द पॅरंट दे आर नॉट रेडी टू लिसन ऑर दे डोंट अग्री दॅट हाओ स्टुडंट कॅनॉट डू लाईक दिस सो वी हॅव इन द प्रूफ नाव Yeah, I mean that recorded videos. Yeah, I mean that wise is. directly you can send to your parents on your WhatsApp. And likewise such type of highly magnified or what we can say that the quality videos we are going to get now. This is I am just alerting or this is alarm for you, that those who are not going to listen it or those who don't want to follow the revelation of your school. इथ इज मेड बाय द प्रिंसिपल ऑर द हाऊस मास्टर डायरेक्टली ऑर एड दॅन नाव इच ने मूमेंट वी आर कॅच होल्ड अँड योअर पॅक वी बी आन सी दॅट वॅन इन द मीटिंग्स वेन वी आर गिविंग सम सजेशन वी आर गिविंग सम इंस्ट्रक्शन्स सो य यू आर बायंडेड टू फॉलो इच अँड एव्री रूल्स अँड रेग्युलेशन ऑफ द स्कूल सो दॅट थिंग आय वॉन्ट टू से वन मोर थिंग रिगार्डिंग द इवंट्स आर स्टडे वी आर सेलिब्रेटेड हिंदी डे सो इन दॅट हिंदी डे मेन स्टुडंट दे आर पार्टिसिपेटेड फ्रॉम फिफ्ट टू टेन्थ बट वी वॉन्ट दॅट इच अँड एव्हरी वल दोज वर गोड इन दँग्वेज नॉट ओन्ली हिंदी बट इट माय हटी डे इट इज सेलिब्रेशन ऑफ माय अटी डे सायन्स डे इट इज So that time you should have that passion to get participate in that event, understood? Approach to your teachers, ask to your teachers that if any program it is there, can I participate for the speech, for one act play or anything. Yes. Poem yesterday, on the occasion of Hindi day, many students have participated for that poem competition. Even fifth standard boys, they sang very properly. वॉज अप टू द मार्क सो सेम थिंग वेन एव्हर सच इवंट्स आर देर ऑर एनी सेलिब्रेशन ऑफ द डेज आर दॅर टो ट्राय टू गेट इनवॉल्व्ह इन दॅट ॲक्टिव्हिटी सी दॅट युआर पार्टिसिपेशन इज द मस्ट बिकॉज वॉट द पॅन दे वॉन्ट दॅट वॉट चेंज इट इज द इन माय चाईल्ड दे वॉन्ट टू सी दॅट नॉट इन द फॉर एक्झाम्पल मेनी स्टुडंट दे आर पार्टिसिपेटिंग इन द स्पोर्ट्स दे आर गोईंग आय एम प्लेईंग द टुर्नामेंट So it, this, this is also one part of tournament and also this is the competition. So why don't you get prepared for that competition, why don't you get ready for such type of events. So it is not the duty of the teachers, teachers should not come to you that whether you are going to participate. You should go to them if, if the announcement is done in the assembly that we are going to celebrate such and such a <laughs> day. So that is the duty of the students to approach to the teachers, ask to the teachers. सी ॅट युअर पार्टिसिपेशन इज द मस्ट विदाऊट पार्टिसिपेशन विदाऊट इंटरेक्शन विथ द टीचर्स यू नॉट गेट द रिझन्स टू सी डेट मोस्ट ऑफ द इन इट अँड एब्री सेलिब्रेशन ऑफ द अशा पद्धतीने संडे मीटिंग ही कंडक्ट केली जाते प्रत्येक हाऊसमध्ये